आपण सगळी एका कुटुंबातली माणसं. आता बायको जोड्याने हाणल घरी गेल्यावर. त्याच्यामध्ये आपल्याला वाहनं वाढलेली आहेत, रस्ते रुंद व्हायला पाहिजे. त्याच्याशिवाय आता मी चालत आलो, तिथंच गाड्या त्या चौकात थांबल्या. आप्पा म्हणले चला चालत. आता आप्पा सांगे दादा ऐके आणि चालत. आणि मग इथपर्यंत आलो आणि मग बाबासाहेबांना नतमस्तक झालो, अभिवादन केलं, तिथं पुष्पहार अर्पण केला आणि इकडे आलो. मित्रांनो, माझ्यासारख्या उपमुख्यमंत्र्याला पण गाडी सोडून माग पुढं पोलीस असताना पण सिक्युरिटी असताना, कुठं सिक्युरिटी म्हणतो बघा, सगळे असताना काही उपयोग झाला नाही. वाहनांच्या पुढं कुणाचं काही चालत नाही, किती मोठ्या बापाचा असू नाही तर छोट्या बापाचा असू, सगळ्याला सारखं. हे आपल्याला बदलावं लागेल, हसण्यावर नेऊन चालणार नाही. मी बारामतीमध्ये रिंग रोड केले, लोकांच्या जमिनी घेतल्या, त्यांना पर्याय दिला, परंतु आज पालखी मार्ग बारामतीच्या बाहेर न काढलाय, झट दिशी माणूस जाते निघून. पूर्वी पाटसवरून बारामतीला यायला, पाटस आपला वळतो ना सोलापूर पुणे हायवे, तिथून बारामतीला जायला एक एक तास लागायचा. आता 20 मिनिटात, 20, फक्त 20 मिनिटात. करण्याची धमक आणि ताकद पाहिजे. अशा पद्धतीनं मी आज तुम्हाला सांगतो, मी कामाचा माणूस आहे, पुन्हा पुन्हा सांगतो. अरे आगे बढ़ो, तुम मेरे पीछे आओ, पीछे आओ और मेरी घडी दबाओ दबाओ. त्यामध्ये अरे थांब बाबा, मला पुढे जायचं राव, असं नको करू. ह्यात तुझ्या मला तर वाटतं ही सुपारी घेऊन आले माझ्या कोणतरी आला. मित्रांनो, गमतीचा भाग जाऊ द्या. आपल्या प्रेमाची, आपला परिवार आहे, आपली आपुलकी, आपला जिव्हाळा आहे. आपण सगळी एका कुटुंबातली माणसं. आता बायको जोड्याने हाणल घरी गेल्यावर. बर बर ठीक आहे, ऐक ऐक. अरे होय बाबा, माझ्या एवढंच प्रेम पहिलं बायकोवर करेल, मग माझ्याकडे. मित्रांनो, म्हणजे तुझ्या बायकोवर नाही तर माझ्या बायकोच्या बायकोवर. मित्रांनो, मला एवढंच तुम्हाला सांगायचं, गमतीचा भाग जाऊ द्या. आपल्याला आपल्या दौंडचा सर्वांगीण विकास करायचा आहे. तो विकास करण्याच्या मी करू शकतो, मान्य ना, म्हणूनच सांगायला आलोय. पण त्याकरता मी केंद्रातनं पण निधी आणू शकेन, मी तो आणू शकतो. मी राज्यातला पण निधी आणू शकेन, मी तो आणू शकतो. आपला माझ्या ओळखीचा पुणे जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, मी त्यालाही सांगेन की इथं आपल्याला मदत करायची. पालकमंत्री माझा ऐकेल, काळजी करू नका. मीच आहे का? अच्छा, मला माहित नव्हतं. मी बघितलं वीरधावलला माहिती का नाही म्हणून.
मित्रांनो, त्यामध्ये त्या पद्धतीनं मी नुसतं विकास करून विकास करून मला त्याला निधी द्यावा लागेल ना, तसा कसा विकास होईल? त्याच्या संदर्भामध्ये दिलेला पैसा पै पै इथं सत्कारणी लागला पाहिजे, त्याला पाय दुसरीकडे फुटले नाही पाहिजे, तर कामाचा दर्जा राहतो. तुम्ही आज जर माझ्याकडे आला, पिंपरी चिंचवडमध्ये जर गेला तर तुम्ही बघा दर्जेदार कशी कामं केली. Double flyover, single flyover, subway, उद्यानं, क्रीडांगणं, वेगवेगळ्या प्रकारच्या सुविधा, वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या जागा, मोठमोठ्या महापुरुषांचे पुतळे, त्यांचे स्मारक, मेट्रो, रस्ते 4 पदरी 6 पदरी, पवनाचं पाणी सगळं आरक्षण केलं, ते कमी पडतं म्हणून बाबासाहेबचं पाणी आरक्षण केलं. आज आपला खडकवासला कॅनल जवळनं जातो, ठीक आहे, नदीचं पाणी आम्ही आता STP plant वर लावतोय, ते लावल्यावर काहीतरी फरक पडेल, पण तो शेतीच्या करता, मासे जिवंत राहण्याकरता, जीवजंतू जिवंत राहण्याकरता होईल, पण प्यायला तर स्वच्छ पाणी माझ्या दौंडकरांना द्यावं लागेल. आणि हे पाणी देत असताना अरे बापाच्या वरता नाही बरं का, बाप बरा होता, लयच पुढचं निघालं. मित्रांनो.